मंडळी, आज एका कपलला एका वेगळ्याच टोल नाक्याला सामोरं जावं लागणार आहे. चला तर बघूया ही विनोदाची टोळधाड इथे कशी पडते ते. त्यासाठी मंचावर आमंत्रित करूया आपल्या हास्य जत्रेच्या इरसाल गावकऱ्यांना.
आली बाजू. आओ, जरा गाडी बाजूला घेऊन थोडासा पाणी देतास काय?
काय झाला?
लय ताण लागली आहे माका.
एक मिनिट हा.
थांबवलात गाडी?
हो हो.
हा, खूप ऊन लागता ना? हा.
आय ना का बाय ना घेतल्याशिवाय
घेतल्याशिवाय जायना. कोल्याची राय गोलचे काय आम्हाला शंभर खेळाची राय.
ये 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 थांबा, ये थांबा, ये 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 यो गाडी आहे, गाडी आहे, गाडी आहे.
गाडी आहे.
शाबय शाबय घेऊया, थांब.
होय, मगाशी का गाडी सोडलीस मग? व्हाईट बुलेट होती ती.
मग
व्हाईट बुलेट अरे कोणाची होती माहितीये काय?
हा, कोणाची?
दशरथ आप्पाची. मग शाबाईचे पैसे मागायला गेलो, चार तारखा काढून घेतलं नसतं मग मी आला.
त्याला काय केलं असतं?
नाही तर काय काय हो
ये थांबा, ये भावांनो. बने हिरवा कलर लावलाय, इथे लाल पण केलास, पोपट झालास, भीती वाटते मला.
ये वा गप साईडला तिकडे.
हा, ये ये.
इस्टाप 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 म्हणजे एकदम इस्टाप.
हा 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 बोल पेन द्या, अरे बोल पेन द्या.
किसन देवा, अरे ये किसन देवा, हा वाकड्या या राजाला घेऊन चाललाय तरी कुठं?
तुझ्या बापाच्या घरी.
मावशे मावशे
मावशे मावशे
एक
मावशे.
मावशे,
ओ काका, ओ ओ काका, बाप बीप कोणाचा काढताय तुम्ही?
काही झाला? मग वसरून तुम्ही माझा रस्ता का हरवताय?
हा?
ए छोटा चेतन,
तुझ्या बाप छोटा चेतन, छोटा चेतन बोलशील म्हणजे बायको समोर छोटा चेतन बोलशील म्हणा, कान फार फोडून वसाऱ्या.
हे पोरांनो, ए हा असा ऐकणार नाही, याला कलर लावायचं.
ये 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 ये
ओ
वसारू ना कल
गोल्डन कार्ड.
चिड चिडू नका.
अंगाला जर हात लावलात ना गारी अंगावर घेऊन जाण वसाऱ्या नो.
अहो तुमची उंची किती, सावली किती पडते. आम्ही काय लुटायला नाही आलो इथं, फक्त साधी शबय द्या आणि तुम्ही जा, तुम्हाला जायचं तिकडे.
हा.
सबाई, ही सबाई म्हणजे
अहो एवढा अंग काढायला काय झाला, marathi शब्द या.
हा
अहो सबई म्हणजे कोकणातली परंपरा ती.
हा.
सवय होळी मागतात ते होळी.
हा
अच्छा.
हा, होळीच्या दुसऱ्या दिवशी रंगपंचमीच्या दिवशी हैती पोरात ना ती अशी लोकांका अडवून त्यांच्याकडनं सवय घेतात.
हा
पाच पन्नास रुपये दिले की खुश होतात आपली, लुटारू नाही होत ते. ती गावची परंपरा.
अरे पण मी यांच्या गावाचा आहेच नाही ना, ये मी यांना पैसे देणारच नाही.
तस
पण
गावच्या लोकांनी शबय द्यायची असं काय नाही आहे काकानू,
हा
हा
कोणी देतं, परंपरा आहे ती. तुम्ही जर नाही दिली ना तर मग आम्हाला रंग लावायला लागेल.
हा, ये ये ये.
थांबा थांबा, ए नको नको.
बस, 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 ऐका, हे बघ, ऐका रे, माझ्याकडे तुम्हाला द्यायला पैसे नाही आहेत, सुट्टी पण नाही आहेत माझ्याकडे.
नक्की पैसे नाही आहेत?
अरे नाही माझ्याकडे पैसे.
बघा,
अरे नाही बोलतो तर गलत कसं नाही तुम्हाला.
एक काम करतो मग, हे इंग्रजीचं वाक्य देतो, ते बोला आणि मग निघून जावा.
हा.
किती पैसे द्यायचे?
काका मी एक पन्नास रुपये परंपरा म्हणून देऊन टाकावा आम्हाला.
हा
पन्नास.
पन्नास देऊन पन्नासच मागतात ना, देऊन टाका.
अरे पण
उगाच पोरांची हाय लागायला नको तेव्हा.
हा
आता तू माझ्या मागे एवढी आहेस ना, मग हाय कशी लागेल म्हणा?
आता शंभर रुपये द्या,
काय
पन्नास रुपये शबाईचे आणि पन्नास रुपये आता कॉमेडी करपली बघा आधीमध्ये. त्याचा टॅक्स
आता हायचा खाली पडलेला ना तो घ्या,
अरे पण वसरून ऐका ना, माझ्याकडे सुट्टे ना.
किती आहेत? आहेत किती तुमच्याकडे?
किती पैसे आहेत?
घ्या
दोन हजार रुपये आहेत माझ्याकडे.
दोन हजार आहेत ना. सुट्ट्याचं काय टेन्शन घेऊ नका.
हा
इथं पप्पू मेडिकल वाला आहे ना, त्याच्याकडे सुट्ट गावतील, मी लगेच घेऊन येतो. द्या.
कुठ कुठे आहे तो टप्प?
अहो इथे जवळच आहे, द्या,
जवळ आहे हो,
पण हे
मी लगेच घेऊन येतो.
द्या द्या, देऊन टाका. ते काय पोरं आपलीच आहेत ती, द्या.
जा जा, जवळ आहे, जवळ आहे,
द्या इकडे द्या.
पटकन घेऊन ये वसऱ्या.
काका काका तोंडावर फर्जी वाटतंय ना.
पटकन हो,
कान फार फोडून.
लवकर ये रे.
लवकर ये, लवकर ये. हा
पाणी पाहिजे काय? पाणी पाहिजे.
काय काय बाकी काय बरं आहे ना? चालला कुठे?
तलाठी ऑफिसला चालले, ते जरा जमिनीचं काम आहे आमच्या.
जमिनीचा.
हा कोकणात जमीन घेतला वाटतं.
हा.
हा
जमीन माझीच आहे वसऱ्या, ती नावावर करून घ्यायची आहे.
अच्छा, काय कुणाच्या नावावर करताय?
अरे माझ्याच घेणार ना वसऱ्या, दुसऱ्या कोणी नावावर घेणार करून?
भडकताय कशाला?
चिडू नका, होली आहे.
नाही
चिडू नका, चिडू नका.
चिडताय
वहिनी ना सकाळी काय तीन शिट्ट्या काढून आणलं काय ना तापलेले.
तो काय बोल,
ए
नाही नाही, त्याची सवय आहे त्याची.
एक विचारू काय,
काय ता?
पत्रिकेत कडक मंगल होता काय तुमच्या?
नाही रे,
मग पत्रिका कोणाशी जुलत नव्हती काय?
नाही नाही, असं तर अजिबातच नाही.
मग या विदुराशी लग्न काय केलं हो तुम्ही?
तुझा बाप विदुर वसऱ्या.
नाही,
लव्ह मॅरेज आहे आमचं,
तुमचं लव्ह मॅरेज आहे?
लव्ह मॅरेज आहे आमचं.
ह्यांना बघायला गेला तेव्हा गावात काय लोडशेडिंग होतं की काय?
ए
नाही
नाही नाही नाही नाही नाही बार बारका आहे तो.
जास्त बोलू नको हा, लय बोलतो.
नाही आपलं
नाही ते सांगतात ते काय खोटा नाही, खरंच लव्ह मॅरेज आ.
होय काय?
तर काय झाला, महाबळेश्वरला गेलेलं आहे मी माझ्या मैत्रिणींबरोबर, असं सेल्फी काढी होतंय तर पाय सटकलो, दरीत पडणार होते, या माणसानं हात देऊन माका पकडल्यानी आणि मग मी हात कायमचं दिले आणि लग्न करून टाकले.
म्हणजे पुन्हा दरीतच पडलात.
होय. ए
हा जास्त बोलतोय वसारा.
पैसे देतो
कानपाट फोडी ना, जास्त बोलू नको.
नाही, तो बारका आहे तो.
हा
ही फालतूगिरी करण्यापेक्षा तो वसारा जो गेलाय दोन हजारची नोट घेऊन त्याच्या त्याला इकडे पाहिजे घेऊन या.
हो तो येऊक नाही.
ये येईल तो, येईल येईल.
येईल हो, जवळच आहे. दोन हजारची नोट आहे, सुट्ट्या करायला वेळ लागतो की नाही?
हम्म
तो ये. हा बने पण नाही, मला तिरसट आज आहे, जिथं जातो ना तिथं रमतो मी याला.
आहे कुठे तो?
ए एक काम कर, तो जो गेलाय त्याला फोन लाव.
हा काकांनो आमच्याकडे फोन नाही आहे, आता काय करता?
हा ठीक आहे.
अहो रंगपंचमी आहे ना, फोन घेऊन फिरत नाही, खराब झाला तर आज दुसरा घेऊन देणार नाही.
एक काम कर,
हा
एक काम कर, जो ज्याच्याकडे गेलाय ना तो वसारा दोन हजारची नोट घेऊन त्या माणसाचा फोन नंबर दे म्हणा, मी लावतोय.
हा
त्याला पण उपयोग नाही, कारण पप्पू मेडिकलवाला आता टोल नाक्यावर असेल.
पण मेडिकल वाला टोल नाक्यावर काय करतोय?
पप्पू मेडिकल वाला टोल नाक्यावर काम करतो.
हा
अरे पण त्याला पप्पू मेडिकल वाला का बोलतात?
कारण त्याच्या बापाचं मेडिकल होतं म्हणून त्याला मेडिकलवाला बोलायचे, ते आता पोराला पण बोलतात. पण तो काम
काय
असं आहे ते.
करतो टोल नाक्यावर, त्याचं मेडिकल नाही आहे.
सांगता,
अरे मग आधी सांगायचं ना मला.
चिडतो अहो तो
म्हणजे दोन हजार रुपये घेऊन गेले ना वसारा तू यार.
तो येल ओ येल, कशाला टेन्शन घेताय?
एक काम करा, गाडी द्या, मी घेऊन येतो.
माझी गाडी तुला कशाला देऊ मी?
ते असे काय करतात हे?
बोलला
आता बघा, मी आता गाडी घेणार तुमची, मी पप्पू मेडिकलवाल्याला शोधणार, त्याला घेऊन टोल नाक्यावर जाणार,
हा हा
हम्म हा
तिथे मला बने भेटणार, मग मी आणि बने दोन हजारचे सुट्टे टोल नाक्यावरून घेणार, मग दोन हजारचे सुट्टे बने आणि मी आम्ही तिघं टोल नाक्यावरून येणार. एवढं सगळं करायला माझ्याकडे गाडी नको?
वसारे तुमची गाडी घेऊन जा ना, माझी कशाला गाडी घेऊन जाताय?
आमच्याकडे गाडी असते तुमची अडवली असती.
अहो ते बोलतात ते काय चुकीचा नाही हा. केवढं काम हा, ह्याच्याकडे जा, त्याच्याकडनं पैसे घ्या, परत यावा, देवा ना गाडी पटकन येतील. हडे उन्हात उभे राहूचा लागता ना.
हा
देवा गाडी देऊन टाका, चावी द्या गाडीची,
म्हणता गा गाडीला जाय चावी,
जाऊ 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 नाही
आपण लवकर येशील ना?
लवकर म्हणजे पाच मिनिटात येतो,
लवकर या.
नाही काय
या घाबरू नका तुम्ही.
माझं गॉगल
सावकाश जा. ए हा हा बनीला घेऊन ये, सावकाश जा.
गॉगल वहिनी गॉगल ठेवला वा, बनेला घेऊन येतो, वाट बघा काय, येतो येतो.
इथून टर्न
लव
हा
मार, पायऱ्या आहेत
लव
होय होय,
खाली, डायरेक्ट जाशील.
लवकर या.
लव लवकर लवकर या रे.
येईल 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 तो, टेन्शन घेऊ नका.
हा आलो आलो.
बाकी होली चांगली झाली ना गावात?
एकदम मजेत, एकदम मजेत.
पालखी इली की नाही? देव नाचवले का नाही?
बेकार नाचवले आम्ही, लय जोरदार नाचवले.
होय ना? हा का रे?
फक्त यावेळी दोन दिवस जरा उशिरा आली पालखी, टोल नाका पाडला ना आमच्या गावातला.
होय काय? हा
इकडे इकडे इकडे. टोल नाका पाडला वसारे, टोल नाका पाडला, मग हे सगळे टोल नाक्यावर गेले ते.
हा नाही ते, ते असे का सांगून गेले मला कळलं नाही, त्यांना पण माहिती आहे टोल नाका पाडला ते.
त्याचं काय?
अरे मग आधी सांगायचं ना वसाऱ्या, दोन हजार रुपये घेऊन गेलाय तो.
तू त्याच्यावर चिडू नका, तुमका एक अक्कल नाही, तुमका नीट विचारू की येणार नाही.
काही येड्यात का तुम्ही यार?
अशीच कशी दिलीत गाडी तुम्ही?
हा
अरे पण मला काय माहित टोल नाका पडलाय तो. हा वसारा आता मला सांगतोय.
आता काय करायचं?
आता काय म्हणजे, थांबा तुम्ही भांडू नका, मी जाऊन येतो, थांबा मी जातो.
ए वसाऱ्या थांब इकडं, इथून हालायचा ना वसाऱ्या.
ए, ए.
ते दोघं आले तू गेल कान फार फोडीन तुझा. इथं थांब, हल नकोस.
हा हलायचा नाही, अडे उभं राह.
अहो इथेच आहे, कुठे जात नाही.
तू गेलास तर माझ्याबरोबर गप्पा कोण मारताला?
बया मेंदू पर्स मध्ये ठेवला साईज का तू?
पर्स आणलेली नाही आहे मी आज.
अरे देवा, फसवतात कळत नाही तुला?
हो काका, कोण कोणाला फसवत नाहीत. ते बिचारे गेलेत, त्यांना यायला थोडा उशीर झाला एवढंच. आणि एवढंच जर तुम्हाला वाटलं तर मी जातो, मला सोडत नाही मग वहिनीला माझ्यावर पाठवा, आम्ही दोघं जाऊन शोधून आणतो.
काय येणारच काय? माझ्या बायकोला तू घेऊन जाणार?
मग
मला घेऊन चाल, मी येतो तुझ्या बरोबर.
तुम्हाला काही माणूस आहे का, अक्कल आहे का तुम्हाला? आपण दोघं गेलो, एवढा मोठा हायवे, वहिनी एकटे तो उभे राहिला, अख्खा गाव शबाई मागायला येईल त्यांच्याकडं.
हा.
आई तो बोलता ना, तो काय चुकीचं बोलता नाही.
अरे काही यार,
नाही तो आपल्याला मदतच करताना तुमका कळणार नाही काय?
हा
दोन मिनिटं थांबा अडे, मी त्याच्याबरोबर जाऊन येतोय, पैसे घेऊन येते, गाडी पण घेऊन येते, थांबा अडे. सारखं आपलं सांगितलेलं पन्नास रुपये सुट्टे ठेवले असते, एवढा सगळा झाला असतं काय?
नाही ते काय
चल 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 लवकर.
अरे नाही तुम्ही काय करू?
गणलाव हा तुम्ही, गणलाव काहीतरी यांच्यावर.
दोन हजार रुपयाची नोट घेऊन गेला,
गेला.
तो आला नाही म्हणून दुसरा माझी गाडी घेऊन गेला. बरं ते दोघं पण आले नाही म्हणून तिसरा माझी बायको पण घेऊन गेला. म्हणजे गाडी गेली, पैसा गेला, बायको. अरे वसाऱ्यानो, अरे निदान बायकोला तरी सोरा. अरे वसाऱ्यानो, मला एक काम करा,
ए बारक्या इकडे. आईस बापू सुडाय तुझा.
अशी सनकन पेटवून ना वसाऱ्या.
काय झालं?
मी लहान वाटतो तुला वसाऱ्या?
लहान नाही आहे मग वरटतोस कशासाठी?
अरे अरे इकडे गाडी होती म्हणजे बायकोला मी घेऊन चाललो होतो बाहेर तिकडे.
काय झालं? इकडे हा
वसरे होली म्हणून माझ्याकडनं काय ती सबाई मागत होते माझ्याकडे.
आज ती परंपरा आहे कोकणातली, शेबे मागतात का नाही? होय,
हा, मग दोन हजाराची नोट मी नाही दिले.
पुढचं कळलंय मला, मला सांगण्याची काहीच गरज नाही आहे. दोन हजाराची नोट दिली, एक माणूस सुटा करायला गेला, तो काय परत आला नाही म्हणून तुमची गाडी घेऊन दुसरा गेला, तो दुसरा पण आला नाही म्हणून तिसरा तुमच्या बायकोला घेऊन गेला, बरोबर?
हा हा हा, बरोबर, आला नाही. हा रे बरोबर. अरे तुम्हाला कसं माहित?
मला कसं माहिती म्हणजे मी या गावातला आहे, ही गावातली पोरं नाही आहेत, ही गँग आहे, गँग लुटणारी.
मग अरे देवा,
देवा काय देवा, इथं एखादा हायवर माणूस दिसला ना त्याला गंडवतात, लुटतात नाही पळून जातात.
अरे देवा, आता काय करू? तुम्ही चला ना प्लीज, तुम्ही या गावातले येणार, मग तुम्ही एक काम करा, त्यांना शोधायला चला ना तुम्ही माझ्या बरोबर.
होय तर. हा अहो तुम्ही कशाला येता उन्हात आणत ना?
हा हा
ऊन केवढं पडलेलं आहे, आंधीच करपटलं वय, आणखी किती करपटा. हे काम करा, मी त्यांना शोधून आणतो, मला सगळं माहिती आहे ते कुठं असतील तर. काय झालंय, माझ्या जरा चपलेचा ना अंगठा तुटलाय, तेवढं बूट दिलं असतं तर बरं झालं असतं.
हा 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 हे बूट बूट घेऊन
पटकन. हा हा तेवढा बूट द्या. अरे
सर.
बूट बूट कशाला मारता?
अरे बूट, अरे बूट घेऊन गेला बसारा.
अ, काय झालं?
अरे काय झालं, काय झालं, काय झालं, काय झालं,
ओरडतात कशा?
काय झाला?
काय झालं, काय आता कोण कोण कोण?
येडा आला म्हातारा.
एक बूट कुठे गेलो तुमचं?
अरे तो वसारा मला बोला चप्पल चांगलं तुला बूट दे, मग तो बूट फेकून मारला तर घेऊन गेला तो वसारा.
हो काकानं थांबा थांबा, एवढं टेन्शन घेऊ नका. हे घ्या तुमचं सुट्ट पैसे आणलेत, एकोणीसशे रुपये आहेत, यातले शंभर रुपये आम्ही शबाई म्हणून घेतले.
माहिती काय? हा
हा, आणि तुमची गाडी तिथे सावलीला लावलेली आहे इथे उन्हाची तापण्यापेक्षा.
हा
हा
आणि काय हो, दोन पावलं वहिनींबरोबर गेलो, कोणाच्या तरी मागे लागलो, ते पण एक बूट घालून.
तो वसारा बोलतो मला बूट पाहिजे.
नाही तर काय, बूट मिळणार तुम्हाला.
हा
अहो, काय काका एकदम टेन्शन घेता वाय. आम्ही कोकणची माणसं अशी कोणाला फसवत नाही. आम्ही कोकणची माणसं साधी बोली, फक्त पैशांना जरा लांबवर गेला म्हणून वेळ झाला.
हा
काय तुम्ही
मग
हे पोरांनो, काकाने शबाई दिली पण आपल्यावर संशय पण घेतलाय त्यांनी, त्यांना कलर लावलाच पाहिजे.
होय रे, म्हणजे चला,
अरे नको.
अरे तुमच्या
ऐका ऐका, तसा नको.
मारतोय
बूट कशा?
वा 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 वा, अतिशय कलरफुल परफॉर्मन्स. सई.
मजेदार परफॉर्मन्स होता, खूप छान छान छोटीशी साधी कॉन्सेप्ट होती आणि खूप साधेपणाने तुम्ही सगळ्यांनी परफॉर्म केलं. तुमचा हा साधासुद्धा परफॉर्मन्स खूपच भावणारा होता आणि रसा आज वे- विशेष छान दिसतेस हेअरस्टाईलमुळे, मजा आली तुला बघताना.
Thank you.
अरुंडा नेहमीप्रमाणे मस्त. बाकी तुमच्या तिघांचं त्रिकूट खूप आवडलं.
<laughs> वा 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 वा.